हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of DVET. DVET मध्ये डी म्हणजे डिरेक्टोरेट, व्ही म्हणजे वोकेशनल, ई म्हणजे एज्युकेशन आणि टी म्हणजे ट्रेनिंग होत आहे. असे DVETचा full form Directorate of Vocational Education and Training होत आहे. DVET. DVET मध्ये डी म्हणजे डिरेक्टोरेट, व्ही म्हणजे वोकेशनल, ई म्हणजे एज्युकेशन आणि टी म्हणजे ट्रेनिंग होत आहे. असे DVETचा full form Directorate of Vocational Education and Training होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.